सर तुम्ही मला वाटतं खूप सारे व्हिडिओ बघितले असतील पंजाब हरियाणा त्या साईडचे, तर ती लोक शेतकऱ्यांना निव्वळ मूर्ख बनवत आहेत, निव्वळ मूर्ख बनवत आहेत. मित्रांनो, टर्बो इंजिन नावाचा काहीही विषय नसतो. हे जे इंजिन आहे सिंगल सिलेंडरमध्ये इंजिन असतं, टर्बो इंजिन कुठलंही सर अवेलेबल नसतं. तर मी ह्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून जी पण कंपनी आहे ती म्हणते की बाबा आमचं इंजिन टर्बो आहे, त्यांना सर आपण पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयाचा इनाम देणार आहोत. त्यांना सर आपण पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयाचा इनाम देणार आहोत. त्यांना सर आपण पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयाचा इनाम देणार आहोत. जे त्यांनी आम्हाला इंजिनमध्ये जर प्रूव्ह करून दाखवलं की ह्या पॉवर वीडरमध्ये टर्बो इंजिन आहे, तर त्यांना पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्नचा सर मी चेक बनवून तुमच्याकडे देतो. त्यांनी यायचं व्हिडिओमध्ये समक्ष येऊन आम्हाला बाबा इंजिनमध्ये टर्बो दाखवायचं.
कथा_शेतकऱ्यांच्या.
ही काळी आई धनधान्य देई.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत. आपण आज या वेगळ्या पॉवर वीडरची जी काही वेगळी आणि इथं जे काही वेगळं पण आपल्याला दिसतंय ती माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण परिचय करून घेऊयात.
सर नमस्ते शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपला पहिला व्हिडिओ बघितला असेल. पहिल्या व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद तुमच्याकडून मिळालेला आहे. मित्रांनो, आपण आज शेतकऱ्यांसाठी एक नवीन अटॅचमेंट बनवलेली आहे. तुम्ही ही अटॅचमेंट बघू शकता, ह्याला आपण सिटिंग अटॅचमेंट म्हणतो. खूप साऱ्या सर शेतकऱ्यांचे फोन आले की ते बोलले की सर अशी अटॅचमेंट बनवा की जे आत्ताचे जे POWER WEEDER आहेत ते आम्हाला जे चालवताना आम्ही धरून चालवतो किंवा उभं राहून चालवतो, तर एक बसून चालवण्यासाठी एक अटॅचमेंट बनवा. तर मित्रांनो, आपण ही पहिल्यांदा आपण ही अशी अटॅचमेंट बनवली आहे. सर ह्या अटॅचमेंटचं वैशिष्ट्य बघायला गेला तर तुम्ही इथं बसायचं आहे, पाठीमागं तुम्ही रोटर लावू शकता. ज्या अटॅचमेंट आपल्या रेग्युलर पॉवर वीडरला बसतात त्या सगळ्या अटॅचमेंट इथं पण तुम्ही पाठीमागं जोडून हे मशीन तुम्ही स्टार्ट करू शकता. ह्याचे व्हिडिओ आहेत सर, आपण व्हिडिओ आपण शेतकऱ्यांना दाखवणारच आहोत की हे मशीन कसं चालतं काय चालतं. मित्रांनो, ह्या अटॅचमेंटचा प्लस पॉईंट असा आहे की इथं आपण ह्याला आपल्या पायामध्ये क्लच आणि ब्रेक दोन्ही सिस्टम आपण ह्याला इथे पायामध्ये आपण ह्याला दिलेले आहेत. ॲक्सिलेटर आहे, मशीनचा ॲक्सिलेटर इथे दिलेला आहे आणि चाकं जे आहे इथं टर्निंगमध्ये इथं अशी चाकं आपण स्टेअरिंग आपण ह्याला दिलेलं आहे.
स्टेअरिंग. आता हे जे मशीन आहे तर हे किती एच पी आहे आणि कोणतं आहे?
हे मशीन आपलं ए एन दोनशे पाच पी मॉडेल आहे. ह्या मॉडेल आपण ही अटॅचमेंट ॲडिशनल जोडलेली आहे. मशीन आपलं कुठलंही असेल, कुठलंही मशीन असेल तर त्या मशीनला आपण ही अटॅचमेंट जोडू शकतो.
बरं, आता एकंदरीत हे शेतकऱ्यांसाठी काय नेमकं कुठं कुठं फायद्याचं आहे?
सगळ्यात जर बघायला गेलं तर जे शेतकरी असतात त्यांचं पहिल्यांदा की त्यांचं बाबा शेत लांब आहे, की जसं की तीन किलोमीटर आहे, चार किलोमीटर आहे, तर ते पहिली गोष्ट ह्याच्यावर शेतातून जाऊ शकतात. मशीनवरती बसून एक गाडी चालवल्या का त्याचा फील घेते शेतामध्ये जाऊ शकतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट की तुम्हाला बाबा रोटरायचे, रोटरायच्या वेळेस तुम्हाला बाबा ही चाकं काढायची आहेत, या चाकाच्या जागी तुम्हाला रोटर जोडायचे आणि तुम्ही मशीन चालवत शेतामध्ये तुम्ही रोटरनी करू शकता. सर सगळ्यात महत्त्वाचा आणि प्लस पॉईंट जो आहे तर ह्याला पाठीमागे जे अटॅचमेंट आहेत, जसं की रेझर आला, नांगर असेल किंवा पेरणी यंत्र असेल, ते सगळे अटॅचमेंट तुम्ही पाठीमागं जोडून हे मशीन चालवत तुम्ही इझिली ऑपरेट करू शकता.
बरं, आता तुम्ही मगाशी म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये जे सांगितलं होतं की त्याला तुम्ही पाण्याचा पंप सुद्धा जोडू शकता, तर याला काय सुविधा आहे तशी?
सर ह्याला पण आपण पीटीओ शाफ्ट आपण दिलेला आहे पाठीमागं. पीटीओ शाफ्टला आपण शेतकरी मित्रांनो तुम्ही पाण्याचा पंप जोडू शकता. इव्हन आपली एच टी पीची जी अटॅचमेंट आहे ह्या दोन्ही अटॅचमेंट तुम्ही इथं जोडू शकता. मित्रांनो, ह्या जे आपलं मशीन आहे ए एन दोनशे पाच, ह्याला आपण इथं हा एक सेफ्टी क्लच दिलेला आहे. ह्या सेफ्टी क्लचचा फायदा असा होतो की तुम्ही शेतात चालवताना हा मशीन क्लच दाबून सर हे मशीन चालवावं लागतं. जर एनी ॲक्सिडेंटल केस सपोज जर काय झालं किंवा शेतकऱ्याचा दगड आला किंवा पाय पाय घसरला तर त्याच्या हातातून मशीन सुटलं, तर मशीन जर जागेवर सुटलं तर मशीन हे जागेवर थांबतं. त्यासाठी आपण हा ॲक्सिलेटर जो, जो आपण हा क्लच जो आहे हा सेन्सर क्लच आपण इथे बसवलेला आहे. मित्रांनो, ह्या मशीनचा जो गिअर बॉक्स आहे हा कम्प्लिटली आपण क्राऊन पिनियनमध्ये डिझाईन केलेला आहे, जेणेकरून शेतकरी मित्रांना आपण ह्याच्यासाठी एका वर्षाची गॅरंटी देतोय गिअर बॉक्ससाठी, एका वर्षाची गॅरंटी देतोय आपण इंजिनसाठी.
किती एच पीचं मशीन बोलला ते?
सर हे जे मशीन आहे सेवन पॉईंट वन एच पीमध्ये येतं, सेवन पॉईंट वन.
बरं, आता शेतकऱ्यांकडे एवढा पैसा नसतो, त्यांना ते स्कीममध्ये किंवा त्याच्या ज्या काही ऑफर असतात किंवा सरकारी काय म्हणतात त्याला सबसिडी, तर याच्यासाठी या तुमच्याकडे याच्यासाठी काय सुविधा राहणार?
त्याला सबसिडी म्हणतात सर. येस सर, शेतकरी मित्रांनो, हे जे आपलं मॉडेल आहे ए एन दोनशे पाच पी हे सबसिडीसाठी सुद्धा पात्र आहे. ह्याला मशीनला तुम्हाला महाराष्ट्र शासनाकडून पन्नास टक्के सबसिडी दिली जाते. मशीन टेस्टेड आहे, मशीनचा टेस्ट रिपोर्ट अवेलेबल आहे. सर महाराष्ट्रातला कुठलाही शेतकरी असेल तर त्याला सबसिडीचा लाभ घ्यायचा असेल तर ॲग्रीनीर ॲग्रो मशिनरी प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी तुम्हाला फॉर्म भरण्यापासून ते तुमची शेबोर्डची सबसिडी येईपर्यंत सगळी प्रोसेस तुम्हाला कंपनी फ्री ऑफ कॉस्टमध्ये करून देते. एकही रुपयाचा त्याच्यावर आम्ही चार्जेस घेत नाही.
मंडळी, दादांकडून जी माहिती आपल्याला या पॉवर विडरच्या बाबतीत मिळत आहे ही तुम्हाला कशी वाटते तुम्ही सोबत कमेंटमध्ये ते लिहून पाठवू शकता. मला एक मोठा प्रश्न इथं पडतोय की हे टर्बो इंजिन जे म्हणतात ते काय आहे नेमकं?
सर तुम्ही मला वाटतं खूप सारे व्हिडिओ बघितले असतील पंजाब हरियाणा त्या साईडचे, तर ती लोक शेतकऱ्यांना निव्वळ मूर्ख बनवत आहेत, निव्वळ मूर्ख बनवत आहेत. मित्रांनो, टर्बो इंजिन नावाचा काहीही विषय नसतो. हे जे इंजिन आहे सिंगल सिलेंडरमध्ये इंजिन असतं, टर्बो इंजिन कुठलंही सर अवेलेबल नसतं. तर मी ह्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून जी पण कंपनी आहे ती म्हणते की बाबा आमचं इंजिन टर्बो आहे, त्यांना सर आपण पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयाचा इनाम देणार आहोत. जे त्यांनी आम्हाला इंजिनमध्ये जर प्रूव्ह करून दाखवलं की ह्या पॉवर विडरमध्ये टर्बो इंजिन आहे तर त्यांना पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्नचा सर मी चेक बनवून तुमच्याकडे देतो. त्यांनी यायचं व्हिडिओमध्ये समक्ष येऊन आम्हाला बाबा इंजिनमध्ये टर्बो दाखवायचं. शेतकरी मित्रांनो, हरियाणा पंजाबचे व्हिडिओ बघून तुम्ही म्हणताय की बाबा टर्बो इंजिन टर्बो इंजिन नावाचा विषय नाही. टर्बो हे आहे, हे आपले जेव्हा इंजिन जे असतं जे सर टू सिलेंडर थ्री सिलेंडरमध्ये जातं त्याचा एअर फिल्टरसाठी ते टर्बो सिस्टीम आहे, ते एक युनिट आहे. तर ते शेतकरी मित्रांनो तुम्ही जर गुगलवर टाकलं तर तुम्हाला परिपूर्णपणे त्याची नॉलेज येईल, त्याची तुम्हाला माहिती मिळू शकते. तर मित्रांनो, असे काही व्हिडिओ बघून तुम्ही अजिबात हे करू नका. हे जे इंजिन आहे हे single cylinder four stroke air कूलमध्ये हे इंजिन असतं सर.
अ, बरं, आता अ, हे जे मशीन आहे तर आता भरपूर ठिकाणी घरामध्ये आता अ, जो कोणी करता व्यक्ती असतो, मशीन तर खरेदी केलं आहे पण करता व्यक्ती असतो तर अ, काही छोटे मुलं किंवा मग घरची जी काही गृहिणी असते आपली तर ते ऑपरेट करू शकतात.
येस येस सर, खूप साऱ्या महिला आहेत, त्या महिला बचत गट असतात सर. महिला बचत गटमध्ये किंवा फार्मर प्रोड्युसिंग कंपनी आहे, त्यांनी सुद्धा आपल्याकडून मशीन परचेस केलं आहे. महिला हे मशीन एकदम इझिली चालवू शकतात, कारण की सर सगळ्यात महत्त्वाचं इथं आपण सेफ्टी क्लच दिलेला आहे. हा क्लच हातात धरूनच तुम्हाला मशीन चालवायची, हातातून क्लच सुटला की मशीन जागेवर थांबलं जातं, त्यामुळे ॲक्सिडेंटल केस होऊ शकत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट सर, तुम्ही डिस्टन्स बघा, तुम्ही ऑपरे हा आपला लेग डिस्टन्स झाला, इथून आप इथं रोटर राहतो, तर एक डिस्टन्समध्ये मेंटेन राहतो, त्यामुळे ॲक्सिडेंटल केस होत नाही. आणि मशीन सर पेट्रोल इंजिन आहे, त्यामुळे व्हायब्रेशन खूप कमी आहेत मशीनला. व्हायब्रेशन कमी असल्यामुळं कोणीही मशीन एकदम इझिली ऑपरेट करू शकतं सर.
बरं, आता ज्या शेतकरी बांधवांना हे मशीन खरेदी करायचं आहे आणि आता हे सातारा सांगली जे तुमचं आहे तिकडे आहे आणि आम्ही अ, औरंगाबाद शहरातून आहोत, संभाजीनगर जे आपलं अ, हे झाले, तर तिथून जे काही शेतकरी बांधव किंवा आमचे जवळचे आमच्या शहरातले जर ते बघताय आणि त्यांना जर हे मशीन खरेदी करायचं तर काय सुविधा आहे आपल्याकडे?
सर सगळ्यात पहिल्यांदा मी सांगतो की छत्रपती संभाजीनगरमध्ये फुलंब्री म्हणून जे गाव आहे तिथं सगळ्यात पहिला माझा कस्टमर आहे तो फुलंब्रीमधलेच ते माझे कस्टमर आहे. ते पण एक रिटायर प्रोफेसर होते, त्यांनी माझं मशीन घेतलेलं आहे. मित्रांनो, मशीन घ्यायची प्रोसेस एकदम सोपी आहे. तुम्हाला जे आता आपल्याकडे खूप सारे मॉडेल आहेत, तुम्हाला जे पण मॉडेल आवडले त्या खाली स्क्रीनवर जो नंबर येतोय त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपवरती सर त्या मॉडेलचा स्क्रीनशॉट करून आम्हाला पाठवा. त्यासोबत आम्ही शेतकरी मित्रांनो तुम्हाला ज्या आम्ही अटॅचमेंट्स फ्री देतो किंवा अटॅचमेंटची जी लिस्ट असते सर, त्या अटॅचमेंटची लिस्ट आम्ही तुम्हाला पाठवतो. त्या अटॅचमेंटची लिस्ट बघा, कंपनीमध्ये फोन करून परत तुम्ही एकदा माहिती घ्या. बुकिंग जर करायचं असेल शेतकरी मित्रांनो तर बुकिंगसाठी फक्त आपण पाच हजार रुपयाची सर अमाऊंट ठेवलेली आहे. पाच हजार रुपये द्यायचे, पाच हजार रुपये दिल्यानंतर मशीन तुम्हाला घरपोच केलं जातं. सर मग आता पाच हजार रुपये देऊन शेतकरी मित्रांनो तुम्ही बुकिंग केलं, बरोबर. बुकिंग केल्यानंतर आम्ही डिलिव्हरी असेल किंवा जो पण ट्रान्सपोर्ट असेल त्या ट्रान्सपोर्टनं मशीन तुमच्याकडे आम्ही पाठवतो. मशीन तुमच्याकडे घरपोच पोहोचल्यानंतर मित्रांनो तुम्ही मशीन चेक करा की बाबा आम्ही ए एन दोनशे पाच मागवले, ए एन दोनशे सात मागवले, जे मॉडेल पाठवले त्यासोबतचे अटॅचमेंट आहे ते अटॅचमेंट तुम्ही चेक करा. चेक केल्यानंतर रिमेनिंग अमाऊंट ट्रान्सपोर्टरला तुम्ही पे करा आणि त्याच्यानंतर तुम्ही मशीन घेऊ शकता. तुम्ही मशीन घेतल्यानंतर असेंब्लीचे जे असतात, असेंब्लीचे आपण शेतकरी मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला पाठवत असतो. असेंब्लीचे व्हिडिओ बघितल्यानंतर जर तुम्हाला असेंब्ली करताना सुद्धा जरी प्रॉब्लेम आला तर सर आपण कंपनीचा एक्झिक्युटिव्ह आपण शेतकऱ्यांना पाठवतो. एक्झिक्युटिव्ह तुम्हाला जातो शेतामध्ये मशीन वगैरे चालवून तुम्हाला एक चांगला डेमो दिला जातो. शेतकरी मित्रांनो तुम्ही जर बाहेरच्या राज्यातून मशीन घेतलं असेल, मशीनला प्रॉब्लेम आला असेल तर ॲग्रीनीर ही तुम्हाला सर्व्हिस कंप्लीट प्रोव्हाइड करते. तुम्ही स्क्रीनवर नंबर येतोय सर, त्या नंबरवरती तुम्ही शेतकरी मित्रांनो फोन करा. जर प्रॉब्लेम आला असेल तर आम्ही तुम्हाला सर्व्हिस त्या मॉडेलची सुद्धा देण्यासाठी आम्ही तयार आहोत. तुम्हाला जे स्पेअर पार्ट लागतात ते स्पेअर पार्ट द्यायची जबाबदारी सर आमची राहिली, तुम्हाला आम्ही सर्व्हिस द्यायची जबाबदारी आमची आहे.
म्हणजे अगदी ज्या लोकांनी, ज्या शेतकरी बांधवांनी कोणत्याही कुठल्याही अ, प्रकारचे POWER WEEDER घेतलेले असतील तर त्याची सुद्धा रिपेअरिंगची तुमची जी काही झंझट आहे ती त्यांनी इथं संपवून टाकलेली आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो, या मशीनच्या बाबतीमध्ये दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटते किंवा ज्या काही गोष्टी अधुऱ्या राहिल्या ते तुम्ही कॉल करून दादांशी संपर्क करून ते पूर्ण करू शकता. चॅनलवरती जर नवीन असाल तर पुन्हा एकदा सांगेल, चॅनलला करा सबस्क्राईब आणि बघत राहा katha_shetkaryanchya. भेटूयात वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय किसान.
जय जवान जय किसान.
कथा_शेतकऱ्यांच्या.
ही काळी आई धनधान्य देई.